हा फोटो ए थांबा रे. चला पुढचे. इकडे उभं राहा. अरे थांब, अरे तुला सांगितलं. पाया नका पडू. अरे चला, वेळ जातो पाया पडा. चला पुढे या, पुढे चौघ जण उभे राहा. पाया नका पडू, जरा दोन मिनिटं थांबा, औक्षण करेपर्यंत फोटो काढू दे. हा, हे काढावं सगळं.
आपण ब्लॉक नंबर अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस साठी जाऊ शकता. त्याचप्रमाणे उजवीकडील जिन्याने ब्लॉक नंबर नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि एवढ्या ब्लॉक नंबरसाठी उजव्या बाजूच्या जिन्याने जायचं आहे. दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी समोरील समोर असलेल्या जिन्याने तिकडे जाण्यासाठी जिना नाही, म्हणून दुसऱ्या मजल्यावर जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी डावीकडचा आणि उजवीकडचा जिना वापरायचा आहे. प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर डाव्या बाजूला मुलींसाठी स्वच्छतागृह आहे, तसेच उजव्या बाजूला मुलांसाठी स्वच्छतागृह आहे. परीक्षागृहात विद्यार्थ्यांना mobile, digital watch, calculator, smart watch इत्यादी अलाउड नाही. जर विद्यार्थ्यांकडे ह्या वस्तू असतील तर आपल्या पालकांच्या कडे जमा करून द्यायच्या आहेत.